नमस्कार मित्रांनो, येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं आणि भरभराटीचं जावो आणि हीच भरभराट तुमच्या आयुष्यात निर्माण करण्याकरता सात जानेवारीला पुण्यात आणि एकवीस जानेवारीला मुंबईत घेऊन येतोय फास्टर मनी उपासना सीझन टू. फास्टर मनी उपासना काय आहे हे जाणून घेण्याआधी मनी उपासना काय हे जाणून घेऊया. क्वांटम फिजिक्स असं म्हणतं की प्रत्येक गोष्टीची स्वतःची एक फ्रिक्वेन्सी असते, प्रत्येक माणसाची स्वतःची एक फ्रिक्वेन्सी असते आणि ज्या वेळेला आपली आणि आपल्या आजूबाजूच्या गोष्टींची, आपल्या ह आपल्याला हवं असलेल्या गोष्टींची फ्रिक्वेन्सी जुळायला लागते, अशा वेळेला त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये प्रकटायला लागतात. तसंच पैशाची पण एक फ्रिक्वेन्सी आहे, पण दुर्भाग्याने आपण सगळेजण पैशाशी ट्यून करताना एकतर कमतरतेत, भीतीत, कॉन्स्टंट क्रंचमध्ये, क्रायसिसमध्ये ट्यून असतो. कारण हेच आपण पिढीजात अनुभवलेलं आहे, हेच आपण बघत लहानाचे मोठे झालो. सो पैशाशी ट्यून करताना आपल्याला ॲक्च्युली पैशाकडनं भरभराटी हवी आहे, विपुलता हवी आहे, पण आपल्याला ही ट्युनिंग माहिती नाही आहे आणि कायम पैसा आपल्याला आयुष्यामध्ये कमतरतेतच निर्माण होतो. कधीच पैसे पुरत नाहीत. कितीही काहीही करायचा प्रयत्न केला तरी पैशाचे प्रॉब्लेम्स कमी व्हायच्या ऐवजी दिवसेंदिवस वाढतच जातात. ई एम आयचे डोंगर कमी व्हायच्या ऐवजी वाढतच जातात. हे पैसे पुरतील की नाही, पैशाबरोबर आलेलं अस्वास्थ्य हे आपल्याला हँडलच करता येत नाही. ह्या सगळ्या अलाइनमेंटची प्रोसेस is Money Upasana. Money Upasana is a course that we have been taking for the past ten years आणि यावर्षी हे त्याचं अकरावं वर्ष आहे. सहा महिन्याचा एक्सटेन्सिव्ह प्रोग्राम आहे हा. What do we do in that? We help you to reprogram, rewire and realign to the frequency of money, जेणेकरून पैशाचीच ही जी अबंडन्सची, विपुलतेची अवस्था आहे, या अवस्थेपर्यंत आपल्याला पोचता येतं. ह्याच एक्सटेन्सिव्ह वर्कशॉपचा एक छोटासा क्रक्स घेऊन आम्ही तुमच्यासमोर सात तारखेला पुण्यात आणि एकवीस तारखेला मुंबईत येणार आहे. या कार्यक्रमाचं नाव आहे फास्टर मनी उपासना. फास्टर मनी उपासनामध्ये काय शिकवणार आहे आम्ही? फास्टर मनी उपासनामध्ये ही जी एक्सटेन्सिव्ह सहा महिन्याची मनी उपासना आहे, दहा वर्ष जे आम्ही अनुभवलेलं आहे, जे हजारो सक्सेस स्टोरीज या प्रोसेसमधनं निर्माण झालेल्या आहेत, या सगळ्याचा एक सार. Let us understand what is the quantum psychology of money.
आणि त्याचबरोबर तुम्हाला या दहा वर्षांमध्ये ज्या मोस्ट सक्सेसफुल निवडक अशा चार टेक्निक्स आहेत ज्यांनी आपले पैशाची अवस्था इन्स्टंटली बदलू शकते, आपली स्वतःची फ्रिक्वेन्सी इन्स्टंटली हायर होऊ शकते, ह्या कॉन्सेप्ट्स घेऊन सात तारखेला आम्ही येणार आहे. आणि हा कार्यक्रम विनामूल्य आहे. विनामूल्य का आहे? Because we are celebrating ten grand successful years and thousands of success stories. So हे कळू तरी देत, ही संकल्पना जी आज जगभरामध्ये मुळं धरायला लागली आहे. People all over the world are trying to understand life from the aspect of quantum dynamics and making permanent changes in their life. ही संकल्पना आपल्यापर्यंत पोचू तर दे. आणि when you allow this to enter, it works. It works. ही संधी जर गमावलीत तर परत संधी पुढच्याच वर्षी, कारण मनी उपासना वर्षातून एकदाच घडणारा प्रोसेस आहे. It's a six months huge journey with huge transformations on all levels of your existence. So money उपासना करण्याच्या आधी ही फास्टर मनी उपासना एक quick fix to raise your frequency experience तर करा. सो सात तारखेला the entire crux, जो सगळा सार आहे या क्वांटम थिअरीचा आणि वेल्थचा, अबंडन्सचा, हा नेमका काय आहे हे समजून घेऊया. दुसरं, याच्याबरोबर ज्या चार टेक्निक्स आम्ही शिकवणार आहे त्याच्यातली पहिली जी टेक्निक आहे त्याच्यामध्ये we will be giving everybody whosoever attends the workshop on the seventh and the twenty first, त्या सगळ्यांना एक सेक्रेड जॉमेट्री सिम्बॉल देणार आहे. जॉमेट्री काय आहे? जॉमेट्री एक एनर्जेटिक अलाइनमेंट घडवणारी गोष्ट आहे. So we will tell you, teach you how to use this sacred geometry. आप आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घराची फ्रिक्वेन्सी रेज करायला ही जॉमेट्री कशी वापरायची, आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणचे व्हायब्रेशन्स वाढवण्याकरता, बॅलन्स्ड करण्याकरता, हार्मोनियस करण्याकरता ही जॉमेट्री कशी वापरायची हे आम्ही शिकवणार. Second is a trinity technique. या सगळ्या दहा वर्षाच्या रिसर्चमध्ये, या सगळ्या दहा वर्षाच्या प्रवासामध्ये एक मास्टर स्ट्रोक, जी कामं कुठलीही टेक्निक नी कधी कधी होत नाहीत अशा कामांना उत्तर देणारी tray technique is this trinity technique. शिकून घ्या, एक्सपिरियन्स करा. तिसरी गोष्ट आहे नेव्हलायझिंग. नेव्हलायझिंग ही जगामध्ये खूप पॉप्युलर असलेली व्हिज्युअलायझेशनची एक संकल्पना आहे, which has helped thousands of people to reprogram themselves. And last, three most powerful positive wealth affirmation tappings that have worked miraculously.
All this just to elevate your frequency instantly. Experience करा. सात तारखेला पुण्यामध्ये मॉडर्न कॉलेज हॉल, संध्याकाळी सहा ते नऊ विनामूल्य कार्यक्रम आहे. कार्यक्रमाकरता कुठल्याही रजिस्ट्रेशनची गरज नाही आहे. तुम्ही direct on the spot entry घेऊ शकता. फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती सीटिंग कपॅसिटीज अवेलेबल आहेत. हाच कार्यक्रम मुंबईमध्ये रविवारी एकवीस जानेवारीला घेतला जाईल, संध्याकाळी सहा ते नऊ, बी बी एन वैद्य हॉल, दादर ईस्ट. भेटूया नवीन वर्षाची दणक्यात सुरुवात करण्याकरता and let's experience this huge transformational journey because it works and we all deserve it. Thank you.